नमस्कार, मी आपला मराठी मॅन संतोष, म्हणजेच आपला मराठी माणूस. आज आपण आलो आहोत अ, ठाण्यामध्ये घंटाळी मंदिर. अ, हे आज एक एक्झिबिशन आहे, श्री सखी एक्झिबिशन नाव आहे. हे एक्झिबिशन आता अ, चालू आहे, पंचवीस तारखेपासून चालू झालं आहे, ते तीन ऑगस्ट पर्यंत आहे एक्झिबिशन. आपण आता जाऊया आतमध्ये आणि बघूया की तिथे काय काय आपल्याला बघायला मिळते आणि काय काय कॅप्चर करायला मिळते. चला जाऊया आतमध्ये. हे एक्झिबिशन घंटाळी मैदान ठाणे इथे आहे. अ, घंटाळी मंदिर हे बाजूला आहे, त्याच्या शेजारीच आहे. आणि समोर बघाल तर हे I D B I bank आहे घंटाळीमध्ये, त्याच्या समोरच आहे. चला आपण जाऊया आतमध्ये. तर आता आपण आलेलो आहोत आतमध्ये एक्झिबिशन सेंटरमध्ये आणि हे आहे श्री सखी दागिना, स्टॉल नंबर फिफ्टी नाईन.
अरे कधी आला?
आत्ता आलो आहे.
हे बघ, हे बघ, हेच तर हुक लाव. त्या खालच्या ह्याच्यात लाव आणि मग ते लाव.
हे एक्झिबिशन घंटाळी मैदान इथे चालू आहे. अ, पंचवीस तारखेपासून चालू झालं आहे ते आणि तीन ऑगस्टपर्यंत आहे. हे आहे श्री सखी दागिना आणि तुम्हाला इथे अ, खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज मिळतील तुम्हाला बघायला. आणि ह्या यातल्या अर्ध्या तर स- आहेत त्या होममेड आहेत. अ, त्याचं पण कलेक्शन आपण बघू नंतर थोड्या वेळाने. अ, आपण अ,
नाही, छान दिसते आणि मेन म्हणजे काठपदर साडीवरती पण सुंदर वाटतं. चांगलं वाटतं. चांगलं एकदम. मेन म्हणजे आपण प्राइसेस असंच ठेवलं.
सध्या हे अ, श्री सखी दागिना म्हणून आहे. अ, माझ्या भाचीचंच आहे ते दुकान.
त्यांच्याकडे ऑथेंटिक पण आहेत दागिने, होममेड दागिने पण आहेत त्यांच्याकडे आणि केरळ स्पेशल जे असतात साऊथ इंडियन टाईप ते पण तिथे समोर आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद आहे त्यांना मिळतोय. अ, तुम्ही पण या आणि अवश्य भेट द्या. श्री सखी दागिना, stall number fifty nine, Ghantali Maidan, Thane.
Two hundred. ठीक आहे. तुम्ही ते साज घेतलं?
हो.
आपल्याकडे ना तसं सेम मायक्रो मध्ये पण आहे, पण आता आउट ऑफ स्टॉक आहे.
हां.
तुम्हाला सेम तसं भेटेल.
तुझं ऑनलाईन आहे की शॉप आहे?
ऑनलाईन पण आहे आणि माझं पनवेलमध्ये आहे. तुम्ही पनवेलमध्ये नाही, पनवेल.
मी इकडचे नाही आहे.
तुम्हाला काही हवं असेल तर आपण कुरिअर करतो किंवा तुम्हाला बघून घ्यायचं असेल तर आहे त्याचे.
कार्ड देऊ आहे आहे.
तर आता आपण आलो आहोत घंटाळी मैदान, श्री सखी दागिना. अं, आता हे श्री सखी दागिना जे नाव आहे ते श्री सखी हे नाव ते मी ऐकलंच असेल, अं, संभाजी महाराजांच्या पिक्चरमध्ये श्री सखी म्हणून त्यांनी उ- उच्चारलेलं आहे. त्यानंतर हे नाव जरा खूपच फेमस झालं आहे आणि या स्टॉलचं नाव पण श्री सखी दागिनाच आहे. आणि मूळ मा- पाहायला जाल तुम्ही तर या ज्या एक्झिबिशनचं नाव पण त्या लोकांनी श्री सखीच म्हणून ठेवलं आहे. तर आपण जाऊया आणि थेट अ, बोलूया या श्री सखी दागिनाच्या ज्या आहेत अ, अ, मॅडम त्यांच्याशी. अ, यांचं नाव आहे जुई पाचम, आपण त्यांच्याशीच बोलूया. तर अ,
नमस्कार, अ, माझं नाव जुई आहे आणि आपल्या ब्रँडचं नाव श्री सखी दागिना आहे. आपल्याकडे बघाल तर खूप व्हरायटी आहे. महाराष्ट्रीयन पासून, साऊथ इंडियन पासून, हेवी राजवाडी सेट्स पासून आपल्याकडे तुम्हाला सर्व भेटेल. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपल्याकडे मायक्रो मध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आहे, जे तुम्हाला प्रॉपर केरलाचं मॅन्युफॅक्चरिंग भेटेल. हे तुम्ही डेली यूज करू शकता. हे वॉटरप्रूफ असतात. मायक्रोची ही स्पेशालिटी, तुम्ही पावसात भिजलात तरी हे काळे पडत नाही किंवा यांचा कलर जात नाही. त्याचबरोबर आपल्याकडे खूप सुंदर कॉलेज गर्ल्स साठी कलेक्शन आहे, तेही फक्त हंड्रेड रुपीज मध्ये. ते तुम्ही असे इयरिंग्स बघू शकता, ते प्रीमियम क्वालिटीचे आहेत आणि हे हंड्रेड रुपीजच्या रेंज मध्ये आहे. त्याचबरोबर आपण एडी स्टोन मध्ये खूप सुंदर असे सेल ठेवले आहेत. तुम्ही बघू शकता, हे असे टेम्पल ज्वेलरीज आपल्याकडे फोर फिफ्टी रुपीजला आहे. आणि हे नवीन पॅटर्न आले आपल्याकडे, हे सुंदर जे अंबाडाला आपण घालतो ते एडी स्टोन मध्ये आहे. युजली तुम्ही मोत्यांमध्ये बघितलं असेल, पण हे एडी स्टोन मध्ये आपण आणलं आहे. हे पण फोर फिफ्टीच्या रेंज मध्ये आहे. त्यानंतर असे पुतळीचे आणि असे चोकर टाईप आपले फाईव्ह हंड्रेडच्या रेंज मध्ये आहे. हा खूप सुंदर अस- असा आपला महाराष्ट्रीयन नऊवारीवरती जाणारा हा पण आपल्या फाईव्ह हंड्रेडच्या रेंज मध्ये आहे. त्यानंतर आपल्याकडे कुंदनचे पण सुद्धा सुंदर असे सेट्स आहेत, एडी स्टोन मध्ये सुद्धा. आणि मोत्यांमध्ये ऍक्च्युली आपण स्पेशली हा साज बनवलेला आहे. तुम्ही कोल्हापुरी साज नेहमीच गोल्डन मध्ये बघितला असेल, पण आपण मोत्यांमध्ये बनवलाय.
त्याचबरोबर आपल्याकडे साड्यांचं खूप सुंदर कलेक्शन आहे आणि ह्या सगळ्या साड्या हँडलूम आहेत, प्युअर कॉटन खादीमध्ये. आणि स्पेशली जन्माष्टमीसाठी आपण केरलामध्ये केरला बॉर्डर मध्ये विथ पिंक केरला बॉर्डर आणि हे पूर्ण तुम्हाला कृष्णाचं प्रिंट भेटणार आहे त्याच्यावरती. ही स्पेशली आपण लॉन्च केली आहे जन्माष्टमी.
आणि मॅडम, तुम्ही समोर जे लावलंय अ, ते काय, तुम्ही त्याबद्दल सांगू शकता का? हे समोर जे लावलंय ते?
हा, आपण ऍक्च्युली एक खूप सुंदर ऑफर आहे. त्या ऑफरमध्ये असं आहे की प्राइस वरती नाही आहे कुठल्या गोष्टी. तुम्ही कुठल्याही पाच गोष्टी घ्या, मग ती पन्नास रुपयाची असू द्या किंवा शंभर रुपयाची, पाच गोष्टी कुठल्याही तुम्ही आपल्या स्टॉलवरनं घेतल्यात तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ असणार आहे. आणि जर तुम्ही मैत्रिणी येत असाल तर तुम्ही पाच जणांनी मिळून जरी एक एक वस्तू घेतली तरी तुम्हाला या ऑफरचा लाभ भेटणार आहे.
ओके, अ, खूप छान त्यांनी असं एक तुम्हाला एक ऑफर लावलेली आहे आणि तुम्ही या आणि नक्की या स्टॉलला व्हिजिट द्या. अ, खूप छान छान प्रकारचे यांच्याकडे व्हरायटीज आहेत. बँगल्स पण आहेत त्यांच्याकडे.
हो, आपण एडी स्टोन मध्ये बँगल्सचा सेल ठेवला आहे फाईव्ह हंड्रेड मध्ये.
आणि अ, कुठल्या दाखवू शकाल का?
हा, इथे आहे.
ओके.
हे पूर्ण डायमंडचे एडी स्टोनचे आहेत. तुम्ही बघाल तर हे बाराशे ते दीड हजाराच्या रेंज मध्ये आहेत, पण आपण हे सेल मध्ये फक्त फाईव्ह हंड्रेड रुपीजला ठेवले आहेत. प्लस मोत्यांचे बँगल्स फक्त हंड्रेड रुपीजचे.
आणि तुम्ही या स्टॉलला व्हिजिट देऊ शकता तुम्ही. अ, हे स्टॉल आहे अ, श्री सखी दागिना, स्टॉल नंबर फिफ्टी नाईन. आणि तुमचा इन्स्टा I D आहे का? तुमचं कार्ड वगैरे काय आहे का?
आहे इंस्टाग्राम I D Shri Sakhi underscore दागिना आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा.
तुम्ही जरूर व्हिजिट करा.